गावातील प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकरी रवी किसन शेळके यांनी आपला वाढदिवसाचा अनोखा आदर्श निर्माण केला आहे. त्यांनी सर्व अनावश्यक खर्च टाळून आपल्या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निरगुडेवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटून वाढदिवस साजरा केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे हास्य फुलले. ही केवळ मदत नव्हे, तर सामाजिक जाणीवेचा ठसा आहे. बोगस खर्च टाळा, गरजवंतांना मदत करा, असा प्रेरणादायी संदेश रविभाऊंनी समाजाला दिला आहे. शालेय साहित्याचे वाटप हे त्यांच्या वाढदिवसाचे खरे वैभव होते. रवी शेळके यांचा हा सोशली रिस्पॉन्सिबल उपक्रम निश्चितच इतरांसाठी अनुकरणीय आहे. Akole9 न्यूजकडून रविभाऊंच्या या सामाजिक उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत आणि कौतुक. रविभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Akole9 न्यूजच्या अपडेटसाठी आजच सबस्क्राईब करा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.